नमस्कार, Home Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त झणझणीत अशी mutton curry पाहणार आहोत, तेही छान मस्त हंडीमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता बघा, मस्त अशी झणझणीत असं मटणाचं कालवण झालेलं आहे. तेही छान मस्त मातीच्या हंडीमध्ये हे बनवलेलं आहे. मातीच्या हंडीमध्ये बनवलेलं जे अन्न आहे अगदी चविष्ट आणि रुचकर असं जेवण बनतं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, थोडासा वेळ लागतो पण अप्रतिम चव तुम्हाला भेटणार आहे. चला आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. बघा हे मटण आहे, पाव ते दीड पाव मटण असेल. बघा आता हे मटण आपण स्वच्छ करून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी एक मिलू लिंबूचा रस त्यामध्ये घालून घेत आहे. लिंबूचा रस घातल्याने लिंबू आणि मीठ त्याला लावून घेऊया. छान मस्त मटण जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ सुद्धा होतं आणि त्यामध्ये लिंबू आणि मीठ लावल्याने थोडीशी चव सुद्धा वाढते. बघा अशा पद्धतीने लिंबू आणि मीठ लावून दहा मिनिटं ही बाजूला मी ठेवून देणार आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण याला मस्त मीठ वगैरे लावून ठेवायचं. बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण हे जे मटण आहे व्यवस्थित छान गरम पाण्याने मस्त स्वच्छ धुवून काढणार आहे, कारण की बाहेर कोणतं पाणी वापरलेलं काय आपल्याला माहिती नसतं. तर अशा पद्धतीने आपण स्वच्छ करून जर घेतलं याचा जो वास आहे तो सुद्धा निघून जातो आणि मटण सुद्धा व्यवस्थित छान स्वच्छ होतं. बघा छान मस्त उकडीचं खडखडीत उकडीचं पाणी घातलेलं आहे आणि हे मटण स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही जर मटण व्यवस्थित धुवून घेतलं, ते गरम पाणी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर बेसिनमध्ये मी एक दोन पाण्याने परत हे व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता आपण यामध्ये थोडंसं मीठ वगैरे घालून घेऊया. अर्धा चम्मच मी यामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि आलं आणि लसूणची एक चम्मच छान पेस्ट घातलेली आहे. वरून थोडा कोथिंबीर घातलेला आहे. अर्धा पडी यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. बघा अर्धा पडी मी यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता याला मसाले व्यवस्थित लावून घेऊया आणि आता हे जे मटण आहे आपण आता बॉईल करायला ठेवणार आहोत. बघा अशा पद्धतीने बघा व्यवस्थित त्याला जे मटणाला व्यवस्थित मसाले असे लावून घ्यायचे आहे. बघा व्यवस्थित मसाले लावून झालेले, आता आपण बाजूला ठेवूया आणि हंडीमध्ये घालून घेऊया. त्यानंतर बघा मी हंडी व्यवस्थित मटण घालताना दिसावे त्यामध्ये खालीच घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मटण मी हंडीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता बघा हंडीमध्ये मटण शिजवायला वेळ तर लागतो आणि याला पाणी सुद्धा भरपूर लागतं, त्यामुळे बघा याला मी उकळतं खडखडीत असं पाणी घातलेलं आहे हंडीमध्ये मटण शिजण्यासाठी. बघा अशा पद्धतीने दोन दोन अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर बघा हंडी मी गॅसवरती ठेवलेली आहे. गॅस बाजूच्या गॅसवरती मी गरम पाणी सुद्धा ठेवले आहे, जसं लागलं त्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं घातल्याने भाजीची चव खूप छान येते. बघा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, बघा कलमी घेतलेली आहे थोडीशी आणि पाच मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर बघा जिरं घेतलेलं आहे अर्धा चम्मच, धने एक चम्मच आणि एक लसणाचा गाठा घेतलेला आहे छोटा. त्यानंतर सुके मसाले पाहूया. त्यानंतर बघा एक चम्मच मी गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, तीन चम्मच मी लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, कस्तुरी मेथी घेतलेली आहे अर्धा चम्मच आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा आता आपण आता हे जे मसाले घेतले ते संपूर्ण मसाले छान भाजून घेऊया. बघा संपूर्ण जे मसाले आहेत ते मी व्यवस्थित आता भाजून घेत आहे. बघा तेल घातलेले आहे, मसाले सुद्धा आपण छान मस्त खरपूस असे भाजून घेऊया. मसाला जेवढा खरपूस भाजला जाईल तेवढी आपली भाजी सुद्धा मस्त अशी चवीला तयार होईल, भन्नाट अशी चवीची आपली भाजी तयार होईल. त्यात बघा मसाला भाजून झाला आहे. मसाला संपूर्ण थंड केल्यानंतर बघा मिक्सरच्या पॉटमध्ये घालत आहे आणि आता आपण याचं छान असं वाटण तयार करून घेऊया. त्यानंतर बघा या वाटणामध्ये सुद्धा मी थोडासा कोथिंबीर घातलेला आहे आणि आपण जे पावडर मसाले घेतले ते सुद्धा संपूर्ण आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया आणि याचं छान मस्त असं वाटण तयार करून घेऊया. बघा यामध्ये गरजेनुसार यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. त्यानंतर बघा आता पंचवीस ते तीस मिनिटानंतर बघा आता मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. यामध्ये वरून थोडंसं मी पाणी घातलेलंच आहे, एक ते दीड ग्लास मी परत यामध्ये पाणी घातलं होतं थोडं थोडं करून. त्यानंतर बघा हंडीतलं जे संपूर्ण मटण आहे ते व्यवस्थित आपण सर्व एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि भाजीला अशी फोडणी देऊया. बघा व्यवस्थित असं मटण सुद्धा गल छान शिजलेलं आहे. बघा अशा पद्धतीने मस्त अशी हंडीतली आपण आता भाजी बनवणार आहोत. बघा त्यानंतर बघा ते हंडीमधलं पूर्ण जे सूप आहे ते सुद्धा मी व्यवस्थित पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता आपण भाजीला छान मस्त फोडणी घालणार आहोत. दोन ते तीन पड्या मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचे प्रमाण सुद्धा आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा तेल छान तापल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलंय ते वाटण आपण घालून घेऊया. बघा संपूर्ण जे वाटण आहे ते मी यामध्ये घालून घेत आहे. बघा आता हे जे वाटण आपल्याला छान मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मसाला सुद्धा छान मस्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बघा मस्त असा खमंग जो मसाला आहे तो छान परतून झालेला आहे. बघा मसाला आणि तेल पूर्णपणे असं वेगळं झालेलं आहे. अशाच पद्धतीने झाल्यानंतर मटणाचे जे उकड आहे ते आपण घालून घेऊया आणि आता व्यवस्थित छान भाजी परतून घेऊया. बघा मस्त मटण सुद्धा आपण एक दोन मिनिटं या मसाल्यामध्ये परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने बनवलेली भाजी खूप छान चवीला छान तयार होते. झणझणीत असं आपलं मटणाचं कालवण तयार होते. बघा अशा पद्धतीने मटण सुद्धा आता परतून घ्यायचंय. परत मस्त छान असा मसाल्यापासून तेल असं वेगळं होईपर्यंत आपण याला छान परतून घेऊया. पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपली झणझणीत अशी ही mutton curry तयार होत आहे. अशा पद्धतीने mutton curry तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही हंडीमध्ये बनवलेली mutton curry जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा वरून थोडासा कोथिंबीर घातलेली आहे आणि कस्तुरी मेथी घातलेली आहे. बघा मस्त छान झणझणीत असं मटणाचं कालवण झालेलं आहे आपलं. बघा त्यानंतर बघा आता आपण रश्श्यासाठी आपण जे यामधलं जे सूप बनवलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने छान मस्त असं mutton curry जर तुम्ही बनवली ना खूप छान तयार, भाकरी पोळीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर जे सूप होतं ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, ते सुद्धा आता यामध्ये घालून घेतलेलं आहे. बघा मस्त अशी आता आपली याला आता छान एक उकळी काढून घेऊया. बघा झणझणीत अशी mutton curry आपली तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने एकदा mutton curry तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान तयार होते. बघा मस्त अशी, आणि चुलीवर जर बनवली तर खूप छान, पण आता चूल सर्वांकडे मिळतेच असं नाही आहे. बघा अशा पद्धतीने बघा मस्त ही mutton curry शिजून तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. बघा मस्त ही आपली mutton curry तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा मस्त असं mutton curry आहे तयार झालेली आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.